पावसाळा चालूच. गेल्या काही दिवसात आषाढातल्यासारखा मुसळधार पाऊस पडला. तो अगदी अनपेक्षित होता. या दिवसात पाऊस अगदी पडतच नाही असं नाही, पडतो. सप्टेंबर अखेरीस, ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात, अगदी दसऱ्या बिसऱ्याला सुद्धा पडतो. पण एखाद दुसरी सर पडून जाते. माणसं धावाधाव करतात, आडोशाला उभी राहतात. रस्ते, फुटपाथ त्यातल्या त्यात स्वच्छ होतात. काही ठिकाणी चिखल होतो. मग पाऊस थांबतो. माणसं पुन्हा नित्याच्या उद्योगाला सुरुवात करतात, मार्गी लागतात. पण यावेळी रविवारी रात्री सुरू झालेला पाऊस सोमवार उजाडला तरी पडतच राहिला. नुसता पडतच नव्हे, कोसळत राहिला. दिवसभर पुन्हा एकदा रस्ते तुंबले, वाहतुकीची कोंडी झाली, रेल्वे सेवा खंडित झाली, सगळं जनजीवन विस्कळीत झालं. या दिवसात असा हा पाऊस कोसळावा या गोष्टीचं अनेकांना आश्चर्य वाटल्याचं दिसलं. काही मोजक्या लोकांची मतं आम्ही विचारली, मंडल आयोगावर विचारतात तशी, दूरदर्शनसाठी नव्हे, अशीच हौस म्हणून. श्रीपाद अण्णा बावरे म्हणाले, माझं ऐका, यापुढं मुंबईत दोनच सीझन्स, पावसाळा आणि उकाडा. पावसाळा नसेल तेव्हा उकाडा, उकाडा नसेल तेव्हा पावसाळा. कधी कधी पावसाळा चालू असतानाही उकाडा. माणसांप्रमाणेच निसर्गालाही काही शिस्त राहिलेली नाही. कधीही यावं कधीही जावं, नीतिनियमच नाही, परिणामांची पर्वा नाही. त्यांना आणखीही काही सांगायचं होतं. पावसाच्या लहरीपणावरून त्यांनी सद्यस्थितीवर ताशेरे झाडायला सुरुवात केली होती, पण त्यांनी क्रोध आवरला. अश्विन कुमार मुंडलेचं वेगळं मत होतं. ते म्हणाले, इराकच्या कुवेतवरील बेमुहूर्त आक्रमणामुळे मध्यपूर्वेत युद्धाचे ढग जमा आहेत. त्यातील काही ढग अमेरिका हवाई हालचालीमुळे भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर आले आहेत आणि त्यामुळे असा पाऊस पडला. तुम्ही पेपरात कुठल्या बातम्या आधी विचारता असं विचारता मुंडले म्हणाले, अर्थात युद्धाच्या, ते कुठेतरी चालूच असतं. या उलट विष्णुबुवा उजगरे रोज प्रथम हवामान विषयक बातम्या मन लावून वाचतात. कुठे पाऊस पडला, कुठे बर्फ उष्माघाताचे बळी पडले, कमाल तापमान किती होतं, किमान तापमान किती होतं.
कुठल्या शहरात होतं इत्यादी इत्यादी समरस होऊन बघतात. त्यांना ती आवडच आहे. त्यांनी उत्साहानं माहिती पुरवली. तुमचं हेच चुकतं. हा उशिरापर्यंत पडत राहिलेला पाऊस नाहीये. म्हणजे? पाऊस पडला, पण तो उशिरा नव्हे, लवकर. लवकर? अहो, यापूर्वी जूनमध्ये पडला तो गेल्या वर्षीचा पाऊस. जुलै ऑगस्ट महिन्यात पडला तो या वर्षीचा पाऊस. आणि सप्टेंबर अखेरीस पडतोय तो पुढच्या वर्षीचा पाऊस. मी चकित होऊन निघालो. एस गोविंदनकडे गेलो. ते वेधशाळेत अधिकारी आहेत. त्यांना भेटणं फार महत्त्वाचं होतं. लांबलेल्या पावसाळ्यावर तेच प्रकाश टाकू शकले असते. त्यांच्या घरी गेलो तेव्हा ते ऑफिसला निघत होते. ऑफिसच्या बॅगेत रेनकोटची घडी करून ठेवत होते. बाहेर एवढं चकचकीत ऊन असताना यांच्या बॅगेत रेनकोट? मी म्हणालो, आणखी पाऊस पडणार का? माहीत नाही. लोकांचा आमच्या हवामान अंदाजावरचा विश्वासच उडालेला आहे. आता आमचाही उडालाय. रेनकोट असलेला बरा. धन्यवाद.